TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. गडहिंग्लज तालुका नूल येथे झालेल्या आपल्या नवनिर्वाचित आमदार शिवाजी पाटील साहेबांचा म्हणजेच आपल्या लाडक्या शोभाभाऊंचा सत्कार करण्यात आला. गडहिंग्लज भारतीय जनता पार्टी गडहिंग्लज तालुका अध्यक्ष संतोष तेली तसेच युवा मोर्चा अध्यक्ष LT Navraj व भाजप प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व भारतीय जनता पार्टी गडहिंग्लज तालुका यांच्यामार्फत श्री भगवान गिरी महाराज व परमपूज्य श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व तसेच श्री संतोष तेली साहेबांच्या हस्ते रक्तदान शिबिर व भारतीय जनता पार्टी सभासद नोंदणी कार्यक्रम उद्घाटन करण्यात आला. यावेळी श्री मल्हार शिंदे, श्री बाळपोटे पाटील, श्री दीपक पाटील, अनिल शिंगेकर, सुभाष चोते, अविनाश दुग्यागोळ, राकेश शेलार, डॉक्टर स्वप्नील चव्हाण, किरण पाटील, बसवराज कंकणवाडी, योगिता संघाज, भीमा दुंडगे, मार्तंड जळणे, कुमार पाटील, भारती जाधव, विजय मगदूम, उमेश लोंढे, संतोष कल्याणी, कपिल खवरे, काशीनाथ संकेश्वरी, प्रथमेश गुडसे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष नितेश कोरी, संजय दासनहट्टी, आशिष किंकर, संजय देसाई, सुरेश पाटील, रावसाहेब किल्लेदार, राजेंद्र भोसले, अमृत पवार, महेश चिनगोंडा उपस्थित होते. तसेच हलकर्णी, भडगाव जिल्हा परिषद बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व तालुका व जिल्हा पदाधिकारी तसेच आजी माजी सैनिक तसेच भारतीय जनता पार्टी वर मनापासून व भाऊवर मनापासून प्रेम करणारा सर्व जनता नूल येथे उपस्थित होते. TEJ PRABHU NEWS, Nool.
जगद्गुरु नूल ग्रामदैवत मनोजवं मारुततुल्य वेग जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजं वानरयूथमुख श्रीरामदूत शरण प्रपदे. श्री हनुमंताच्या चरणी नतमस्तक होऊन निश्चयाशी महामेरू भौतजनाशी आधारो श्रीमंत महायोगी शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन शाहू फुले आंबेडकर साठेंच्या आचार विचार आणि उच्चारात आणि सन्माननीय शिवाजीराव पाटील भाऊंच्या कुशीत रमलेल्या सर्व भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष आणि या तमाम नूल, हसूर, चंपू, भडगाव, मागाव आणि नेसरी जिल्हा परिषद आणि आपलं हलकर्णी बसरगे जिल्हा परिषदहून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.
आजी माजी सैनिक, अन्नदाता, बळीराजा, सीमा भागातील सर्व माझे मराठी बांधव यांना मानवंदन करून, ज्याप्रमाणे माझे श्रद्धास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, हनुमान पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी व तरुण बंधू व सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी शक्रुपा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंदगड.